Sangli जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यामध्ये पत्नी आणि मुलाच्या नात्याला काळीमा फासणारी एक घटना समोर आली आहे. आपल्या पतीच्या विम्याचे पैसे मिळावेत यासाठी चक्क नवऱ्याला बायकोने संपवले आहे. हत्या करण्याचे कारण सणवारीवर घेतलेले पैसे परतफेड करण्याच्या तगाद्याला कंटाळून चक्क आपला मुलगा आणि त्याच्या मित्रांशी संगनमत करून पतीचाच पत्नीने खून केल्याची घटना समोर आली आहे. यापेक्षा धक्कादायक म्हणजे सुरुवातीला या घटनेत अपघाताचा बनाव करण्यात आला होता. मात्र कवठे महांकाळ पोलिसांनी सखोल तपास करत संशयास्पद आढळलेल्या बाबीतून अधिक तपास करून खुनाचा प्रकार उघडकीस आणला आहे. त्यामुळे पोलिसांचे कौतुकही केले जात आहे. बाबूराव दत्तात्रय पाटील असे मयत इसमाचे नाव असून या खून प्रकरणी कवठे महांकाळ पोलिसांनी मयताची पत्नी वनिता बाबूराव पाटील, मुलगा तेजस बाबूराव पाटील आणि त्याचा मित्र भीमराव गणपतराव हुलवान यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घर बांधण्यासाठी काढलेले कर्ज तसेच खाजगी माणसांकडून घेतलेले उसनवार पैसे भागवण्याचे टेन्शन या कारणातून बाबूराव पाटील यांच्या नावे असलेल्या इन्शुरन्सचे पैसे मिळण्यासाठी पत्नी व मुलाने स्वतःच्या बापाचा निर्घृणपणे खून केल्याचे पोलीस तपासात धक्कादायक बाब समोर आली आहे. कवठे महांकाळ तालुक्यातील नरसिंह गावच्या हद्दीत मिरज ते पंढरपूर रस्त्यावर 10 फेब्रुवारी रोजी शिराढोण येथील बाबूराव दत्तात्रय पाटील यांचा अपघातात मृत्यू झाला असल्याचे भासवले होते. बाबूराव पाटील यांचा भाऊ सागर पाटीलने घटनास्थळावरून मृतदेह तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय कवठे महांकाळ येथे आणला. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अपघाती मृत्यूची नोंद झाली होती. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत होते. या घटनेचा तपास करताना पोलिसांना या मृत्यूच्या कारणाबाबत संशय आल्याने तपास सुरू ठेवला होता. या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी अगोदर मुलगा तेजसला ताब्यात घेण्यात आले होते. त्यानंतर पत्नी वनिता आणि मुलाचा मित्र भीमराव हुलवान या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. प्रकरणाची कसून चौकशी केली असता तिघांनाही संगमताने बाबूराव पाटील यांचा आर्या हॉटेलजवळ रस्त्याच्या दुभाजकावर डोके आपटून खून केल्याचे कबूल केले. बाबूराव पाटील यांचा मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांना या मृत्यूबाबत संशय आला होता. त्यामुळे मयताची पत्नी आणि मुलगा ही घटना घडली तेव्हा ते कराड येथे असल्याचे दोघांनाही पोलीस तपासात सांगितले होते. पण पोलिसांनी मोबाईल लोकेशनबाबत माहिती तपासल्यानंतर त्यांचे लोकेशन वेगळेच असल्याचे दिसून आले. ही माहिती खोटी असल्याचे निदर्शनास आल्यानंतर पोलिसांनी गावातील CCTV footage तपासले असता काही धागेदोरे सापडले. पत्नी, मुलगा आणि तिसऱ्या संशयिताचे फुटेज सापडले होते. आणखी चौकशी केली असता पत्नी आणि मुलगा यांच्यावरील संशय बळावला होता. यानंतर आणखी बरेच धागेदोरे मिळताच संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले. पोलीस चौकशीत उलट तपासणीवेळी या तिघांनी खुनाची कबुली दिली. कवठे महांकाळ पोलिसांनी नियोजनबद्ध केलेल्या या खून प्रकरणाचा कवठे महांकाळ पोलिसांच्या पथकाने आपले कौशल्य वापरून खून उघडकीस आणला. Sangli पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद शिवशरण, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक भापकर, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, डीबी पथकाचे निवृत्ती करांडे, अभिजित कासार, नागेश मासाळ, श्रीमंत करे यांच्यासह